सुलेरजवळगे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी बाबुशा खुणे तर उपाध्यक्षपदी पुष्पा शिंगाडे यांची निवड करण्यात आली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे जिल्हा परिषद मराठी शाळा व्यवस्थापन समितीची निवड गठीत करण्यासाठी नुकतीच शाळेच्या कार्यालयात बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला शिक्षण विस्तार अधिकारी लखप्पा पुजारी, केंद्रप्रमुख काशीनाथ विजापुरे, मुख्याध्यापक वसंत भिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत शालेय समितीच्या अध्यक्षपदी बाबुशा खुने तर उपाध्यक्षपदी पुष्पा शिंगाडे यांची निवड करण्यात आली. ही निवड प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पालकांच्या सर्वांच्या संमतीनं पार पडली. केंद्रप्रमुख आणि शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी ही निवड प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शन केलं. त्यानंतर निवडी जाहीर करण्यात आल्या. दरम्यान या निवडीनंतर सुलेरजवळगे ग्रामस्थ तसंच विविध कार्यकारी सेवा सोसायटी आणि कलमेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं नूतन अध्यक्ष बाबुशा खुने आणि फिरोज शिंगाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चेअरमन रविकांत बगले, पोलीस पाटील संजय कोळी, माजी उपसरपंच नागनाथ पाटील, अंबादास घोडके, उमेश पुजारी, रविकांत कापसे, अप्पासाहेब बिराजदार, विजयकुमार चव्हाण, राजकुमार कापसे, राजकुमार देवकते, निलेश बाके, सचिन मुंडेकर, सलीम मुल्ला, नागनाथ खुने, सिद्धाराम पुजारी, सुरेश चव्हाण, सुरेश बगले, दशरथ शिंदे, काशीनाथ बगले, चंद्रकांत अक्कळवाडी आदींची उपस्थिती होती. दरम्यान या प्रसंगी सर्वांच्या सहकार्यानं शालेय समितीचा कारभार पारदर्शकपणे करणार असल्याचं बाबुशा खुने यांनी सांगितलं.
शालेय समितीचे अध्यक्ष पोलीस पाटील आणि गावकरी सर्व मिळून गावकऱ्यांनी मिळून मला शालेय समितीचे अध्यक्ष केल्याबद्दल मी सर्व गावाचा आभार व्यक्त करतो आणि जे माझ्यावर काम सोपवले ते चोखपणानं करून त्या शब्दांचं मान ठेवून मी जे काही जे अडचण असेल तर मी तिथं चौकशीसाठी मला जे नेमणूक केलेत मी त्याचा भाग म्हणून काम करत राहीन. आणि असंच सगळे नेते मंडळी, आमच्या गावचे ज्येष्ठ नेते मंडळी आणि गावकऱ्यांचे सदस्य आणि पोलीस पाटील सर्वांनी मिळून असं सहकार्य मला द्यावं असं मी गावाच्या वतीनं मी त्यांना पुन्हा चरणी नतमस्तक होऊन असंच माझ्या पाठीमागं सदैव राहू दे म्हणून मी माझ्या खुने परिवाराच्या तर्फे मी परत एकदा त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझे दोन शब्द.
त्यांचे आज त्यांचे पालक सभेवर त्यांची गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेवर त्यांचे एकमताने त्यांचं अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं व इथे उपस्थित सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो व त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. त्यांनी फक्त आपल्या सर्व पालकाला एकत्र करून आपल्या सर्व सगळे पोरं आमचेच आहेत, आपले विद्यार्थी आपलेच आहेत. प्रत्येक महिन्यातून एकदा तरी त्यांनी पालकसभा घेऊन गावातील शिक्षक विद्यार्थी शिकतात का नाही, विद्यार्थी व्यवस्थित लक्ष देतात का नाही शिक्षक वगैरे, हे आपण सगळ्यांनी जाऊन बघण्याची जबाबदारी आहे आणि तेथील सोयीसुविधा काय काय कमी जास्त आहे ते सर्वांच्या सहकार्याने तुम्ही ते सुविधा उपलब्ध करून द्यावं व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना विनंती करतो आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा.